सोलर वापरणे, कोणाचं बंद असेल काय असेल ते सुद्धा आपण दुरुस्त करणार आहोत. दोन बॅटऱ्या खराब झालेल्या आहेत, त्या पण मागवतो. शेतकऱ्यांकडे असणाऱ्या वीज पंपाऐवजी मागेल त्याला सौर ऊर्जा पंप प्रकल्प कार्यान्वित करणे. एकूण पात्र शेतकरी लाभार्थीपैकी किमान पंचवीस टक्के सौर कृषी पंप धारक असल्यास पूर्ण गुण देणे, एक मार्क आहे. किती टक्के आहे आपल्याला?
आपल्याकडे आता ऑनलाईन अर्ज करताय.
नाही, आता किती आहे आता?
पाच
आणि आता किती ऑनलाईन मंजूर होऊन जाते?
नाही, पंधरा
हा ना, मग आपल्या डिसेंबर पर्यंतचा कालावधी आहे ना, होऊन जाईल ना.
होऊन जाईल ना, पंचवीस टक्के होऊन जाईल.
एकूण पात्र शेतकरी लाभधारकापैकी पंचवीस टक्के
पात्र कर
बऱ्याच लोकांचे झाले.
बरेचसे लोकांचे झाले.
मग भेटून जाईल ना.
भेटून द्या.
ती लिस्ट लागेल आपल्याला, पात्र यादीची एक लिस्ट लागेल की ज्यांची विहीर आहे किंवा बोर आहे ती पात्र लिस्ट, आणि त्याच्यापैकी सोलर वाल्यांची लिस्ट.
सर्वे करावा लागेल. हम्म. हम्म. सोलर
पात्र लिस्ट जर शंभर असेल तर पंचवीस सोलर वाल्यांची, पंचवीस पेक्षा जास्त.
हे सध्या पंचायत समिती मार्फत
हे नाही ना,
सौर ऊर्जा पंप
नाही.